आज आप सोचते हैं कि udaynraje कोई udaynraje को क्या आप बीच में ले सकते, किसी गुंडे को बीच में डाल के आप सेटलमेंट करा सकते हैं क्या?
एक मिनट.
बताओ मुझे.
मुझे एक बात बताइए
अभी आखिरी में
एक.
वही साहब.
सुनिए, कैश आज नवंबर दिसंबर में शायद कुछ तो भी नवंबर में अंदाज आइडिया नहीं, नवंबर में डाला था. अभी वो कोर्ट की तारीख है 10-12 तारीख को वापस तारीख है.
चलो ठीक है.
इसके बाद सतारा का गुंडा है एक udaynraje भोसले, उन गुंडे के पास गए है, उस गुंडे से फ़ोन कराया इन्होंने. हालांकि ठीक है, अब वो हमारे तरफ से तो गुंडा ही है, वो उधर का तो बंदा है.
नहीं ठीक है, जो भी होगा आप बताइए, मैं सुन रहा हूँ.
अभी इनका दोस्त हो सकता है कि आज वो udaynraje चाहे कितना ही बड़ा आदमी हो, वो क्या कर लेगा, वो क्या कर लेगा,
जाने दीजिए, अपने को वो बात नहीं करना है अपने.
अंकल चलो अंकल एक मिनट, अभी अभी मैं मुझे बोलने अंकल देखो अभी ये भी छोटा.
वो क्या कर लेगा, वो कुछ नहीं कर सकता. पुलिस वाला क्या करेगा? पुलिस वाला वर आपका पैसा तो
एक मिनट, बात तो सुनो, अरे बात तो सुनो यार.
एक मिनट बात तो सुनो, एक मिनट बात तो सुनो.
शाही कुठे? महाराजांना गुंड म्हणतो का?
नहीं नहीं, कुछ बात नहीं है. अरे टूट गया. अरे बात तो सुनो.
डायबिटीज उनको, मर जाएगा वो, मर जाएगा भैया, मर जाएगा भैया, डायबिटीज उनको भैया, डायबिटीज उनको, प्लीज भैया, मर जाएगा वो. हे गाडी
हाथ टूट गया, बीमार आदमी है यार हमारे. बात तो सुनो, बात तो सुनो, बात तो सुनो यार, बात तो सुनो, बात तो सुनो.
मारते नाही, चल मार मग. काळा लाव, काळा लाव.
मेरे हाथ जोड़ता हूँ, मेरे हाथ जोड़ता हूँ, हाथ तो जोड़ता हूँ, हाथ तो जोड़ता हूँ, सुनो.
चल गाडीत बस, चल. पोलीस स्टेशनला चल,
अरे
पोलीस स्टेशनला चल, पोलीस स्टेशनला चल, पोलीस स्टेशनला चल,
हाथ जोड़ता हूँ, सुन हाथ तो जोड़ता हूँ. अरे बात तो सुनो.
पोलीस स्टेशनला चल.
आज अशोक जिंदाल नावाचा परप्रांतीय उद्योजक महाराष्ट्रात येऊन इथं उद्योग करतो. हरकत नाही, उद्योग करण्यासाठी कुणालाही मुभा आहे, पण महाराष्ट्रात येऊन महाराष्ट्राच्या अस्मितेशी खेळतो. महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज त्यांचे वंशज, 13वे वंशज छत्रपती udaynraje Maharaj त्यांच्याविषयी अपशब्द बोलला हा आणि आमच्या भावनेशी खेळला. उदयन महाराजाला हा स्पष्ट स्पष्ट व गुंड म्हणतोय तो. त्यांनी त्याची आपल्याकडे व्हिडिओ क्लिप आहे, त्याच्यामध्ये त्याचा स्पष्ट स्पष्ट चेहरा आणि व्हॉइस आहे की udaynraje Maharaj, udaynraje Bhosle करके कोई गुंडा है, वो क्या कर लेगा, वो क्या कर लेगा. तुम्हाला कोणाला धमकी दिली का महाराजांना? आपापल्या पद्धतीनं व्यवसाय करा, पण खाली फुकट कारण नसताना महाराजांचं नाव मध्ये घेऊन त्यांना बदनाम करण्यात आहे. असं करून अशोक जिंदालनं अखंड महाराष्ट्राच्या अस्मितेशी खेळण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याच्यावर आता गुन्हा तर दाखल होईलच, तो भाग वेगळा आहे, पण आम्ही त्याची कंपनी महाराष्ट्रात कुठेही चालू देणार नाही. इंदापुरात तर कदापि चालू देणार नाही, तो भाग वेगळा आहे, पण महाराष्ट्रात कुठेही चालू देणार नाही. त्याला महाराष्ट्रात राहू देत नसतो. तो राहणारा कोलकात्याचा आहे प्रॉपर, इथे येऊन महाराष्ट्रात येऊन महाराष्ट्राच्या अस्मितेशी खेळतोय. एक दिवस असाच होता, इंग्रजी असंच व्यवसाय करण्यासाठी महाराष्ट्रात आले आणि त्यांनी अखंड हिंदुस्थानावर जवळजवळ 150 वर्ष राज्य केले. हा त्यातलाच एक उर्मट उद्योजक आहे. हा तोच उद्योजक आहे उर्मट, ज्यांनी लॉकडाऊनच्या काळात लोक ऑक्सिजन वाचून मरत होते, त्या पिरियडमध्ये लोणी MIDCमध्ये स्वतःच्या MIDC कंपनीमध्ये ऑक्सिजनचे सिलेंडर लपवून ठेवले. त्याच्यावर SP साहेबांच्या आदेशानुसार कारवाई झाली. हा तोच उर्मट उद्योजक आहे.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! छत्रपती शिवाजी महाराज की जय! जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी.